नमस्कार मंडळी, चला तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीचं भरीत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीज आपल्या चॅनलवरती येत राहतात. ह्या अशा नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. चला तर हे मस्त चमचमीत असं भरीत बनवण्यासाठी आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. तर मी 3 बटाटे, 4 वांगे आणि 2 टोमॅटो तशाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3, अशा पद्धतीने कट करून. तर आता हे सर्व साहित्य बारीक चिरून घेतलेलं आहे. तुम्ही मोठ्या साईजमध्ये सुद्धा याला कट करून घेऊ शकता. बटाट्याची सालं काढून चिरून घेतलेली आहे. आता हे सर्व अगोदर एकत्रित आपण घालणार आहोत आणि पाणी घालून हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. अगोदर सुद्धा धुतलेलं आहे, पण नंतर सुद्धा मी हे धुवून घेते, तुम्ही असंही घालू शकता. तर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला लागलेली घाण निघून जाते. तर ते स्वच्छ धुवून पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे, पाणी ठेवायचं नाही. भरीत बनवतोय त्यासाठी पाणी अजिबात ठेवायचं नाही. 2 चमचे तेल यावरती घालून घ्यायचं फक्त. तर हे असं भरीत तुम्ही खरंच कुठेही पाहिलं नसेल अशा पद्धतीचं भरीत, आणि खायला खरंच इतकं चमचमीत लागतं की पाहुणे आल्यावर सुद्धा तुम्ही ह्या असं बनवू शकता हे भरीत. तर ह्या भरीतच विचारलं जाईल की कशा पद्धतीने बनवलं. तर कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घातलं, त्यावरती स्टँड ठेवून स्टँडवरती आपल्याला हे म्हणजे ही वाटी ठेवायची आहे, म्हणजे हे सर्व जिन्नस छान वाफवले जातात. तर इथे 3 ते 4 शिट्ट्या आपण कुकरला करून घेणार आहोत, जास्त वेळसुद्धा शिजण्यासाठी लागत नाही. तर इथे आपण आता याला 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि वाफ पूर्ण गेलेली आहे. तर त्यानंतर मी झाकण काढलं, तर टोमॅटो तुम्ही पाहू शकता छान असा शिजलेला आहे. तर आणि त्याचे सालंसुद्धा वेगळे झालेले आहेत. तर आता हे टोमॅटोचे सालं जे आहेत ते आपल्याला वेगळी करून घ्यायचे आहे, ह्यामध्ये मिक्स न करता. तर इथे टोमॅटो खूप गरम आहे, हाताला चटका लागतोय. तर मी अशा पद्धतीने अगदी सहज टोमॅटोची सालं वेगळी झालेली आहेत. आता आपल्याला हे जे आहे ते मॅशरने किंवा अशा पद्धतीने तुम्ही कशाने मॅश करून घेऊ शकता. याला आपल्याला छानसं असं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त चमचमीत आणि रसरशीत आपलं भरीत तयार होतं. तर हे भरीत बनवायला अगदी सोपं आहे. बटाटं झालं, वांगं झालं, टोमॅटो झालं, ह्या जिन्नस आपल्या घरामध्ये असतातच आणि तुम्ही यापासून मस्त चमचमीत भरीत बनवू शकता.
हे भरीत खायला तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा भाकरी, चपाती यासोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी कशाही सोबत हे एकदम भारी लागतं. त्याचबरोबर तुम्ही हे भरीत तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवू शकता. चटकदार भरीत तयार होतं. तर भरीत पूर्ण मॅश करून घेतलेलं आहे वांग, बटाटं. तर आता याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथे 3 चमचे तेल घालून घेतलं, म्हणजे जी पळी असते आपली त्याने, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की फक्त ठेचून घेतलेला लसूण घालायचं. इथे भरीत बनवत असताना यामध्ये आल्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता इथे थोडासा लसूण चांगला परतला की त्यामध्ये इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेतला. त्याचबरोबर आपल्याला इथे डांगरसुद्धा घालायचा आहे. तर ह्या डांगरामुळे माहिती आहे का आपल्या ह्या भरिताला एक वेगळीच टेस्ट येते आणि आपल्या वांग्याचं म्हणजे वांग बटाटा भरीत जे आहे ना याची चव आपल्या डांगरामुळे आणखीन दुपटीने वाढते. तर ते कसं असतं थोडंसं गोड म्हणजे एकदम असं आपल्या डांगराची चव असते, त्यामुळे ते आपलं आणखीनच भरीत छान होतं. आता डांगर पटकन शिजावा त्यासाठी थोडंसं मीठ मी इथे घालून घेतलेलं आहे आणि याला मिक्स करून घेणार आहे. जर तुम्ही असंच ठेवलं तर पटकन शिजणार नाही, त्यासाठी यावरती आपण झाकण ठेवूया आणि 2 मिनटं चांगली वाफ काढून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण पाहूया आपलं डांगर व्यवस्थित शिजलं आहे का. तर डांगर छान असं शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. याला आता आपण मिक्स करून घेऊया. तर आता मीठ घातल्यानंतर बऱ्यापैकी पदार्थ पटकन शिजले जातात, त्यामुळे आपण थोडंसं मीठ यासाठीच घालत असतो की पदार्थ पटकन शिजले जावा. तर इथे सहज असं मॅश होतंय, पण आपल्याला डांगर जे आहे ना मॅश करायचं नाही. तर इथे घरगुती मसाला घातलेला आहे. त्यानंतर इथे मी घातलेला आहे मटण मसाला आणि लाल तिखट. यापेक्षा जास्त मसाले मी इथे वापरले नाही. तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल असतील ते तुम्ही वापरू शकता. थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण मीठ अगोदरसुद्धा घातलेलं आहे, त्या पद्धतीने इथे सुद्धा मीठ मी वापरलेलं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये पूर्ण, म्हणजे थोडंसं आणखीन चटपटीत आपलं हे भरीत तयार होतं. तर त्यासाठी हे मसाले व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेतलेत. आता बनवून घेतलेलं गदगद आपलं इथे म्हणजे तयार आहे, ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण मॅश केलेलं बटाटा, वांग, टमॅटो हे यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला चांगलं परतवायचं आहे. तर हे भरीत परतत असताना आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत हे भरीत या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसवरती हे भरीत आता आपल्याला इथून पुढे परतवायचं आहे, म्हणजे ते करपत नाही आणि छान असं ह्या मसाल्यामध्ये शिजल्या जातं, मग त्याची टेस्ट आणखीन वाढते. त्यासाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये. तर भरपूर प्रमाणामध्ये मी इथे कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. तर खरंच ह्या अशा पद्धतीने जर तुम्ही भरीत बनवलं ना तर तुम्ही नेहमीच्या भरितापेक्षा एक चपाती ह्या भरितासोबत जास्त खाल, इतकं टेस्टी आणि मस्त चमचमीत असं भरीत तयार होतंय. तर आता याला आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत हे भरीत परतवून घ्यायचं आहे. मधून मधून ह्या भरिताला आपल्याला हलवूनसुद्धा घ्यायचं आहे.
तर थोडंसं तेल सुटल्यासारखं झालं की आपल्याला याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं भरीताला एकसारखी टेस्ट येते आणि एकसारखं भरीत तयार होतं. तर इथे आपलं भरीत तयारच झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि भरीत तयार आहे. तर तुम्ही हे भरीत तोंडी लावण्यासाठी किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत तसंच भातासोबत हे भरीत नक्की खाऊ शकता. तर घरात कुठली भाजी नसताना असंच शोधून शोधून तुम्ही ह्या 2-3 भाज्या एकत्रित करून मस्त चमचमीत आपलं भरीत तयार करू शकता. तर इथे भरीत मस्त असं तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसंच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.